खव्याचे गुलाबजामुन खायला खूप सोपे पण बनवायला खूप अवघड असे म्हणतात, पण असं नाही. ह्या जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला किंवा कुठला पण बघितला तर खव्याचे गुलाबजामुन एकदम सोप्या पद्धतीने सुद्धा आहेत आणि एकदम छानसुद्धा होणार, मध्ये गाठी होणार नाहीत आणि एकदम स्पॉन्जी होणार, आतमध्ये पाक पूर्ण मुरणार. तर इथे मी 1 किलो खवा घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला पसर प्लेट घ्यायची आहे, कारण चांगलं मॅश करण्यासाठी. आणि 1 किलो खव्यासाठी आपल्याला पावशेर असं हा मैदा वापरायचा आहे किंवा गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा पोळीचे पिठेसुद्धा वापरू शकता. तुमच्याकडे जर पावशेर खवा असेल तर तुम्ही 50 ग्रॅम असा मैदा वापरू शकता. तर त्याच्यासाठी जेवढा खवा आहे त्याच्या दीडपट आपल्याला पाक बनवायचा आहे. तर इथे 1 किलो खवा आहे, म्हणजे या ग्लासाच्या मानाने 4 ग्लास हा खवा होतो. तर त्याच्यासाठी मी इथे 6 ग्लास साखर घेणार. 6 ग्लास साखर घेतल्यानंतर त्याच्या 1 ग्लास कमी असं पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच काय तर 5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. प्रमाण एकदम बरोबर आहे आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हालासुद्धा नक्की जमेल. तर इथे मी 5 ग्लास पाणी घेणार. तर इथे 5 ग्लास साखर आणि 4 ग्लासच फक्त दाखवले, पण खरोखर तसे टाकलेले आहे. तर 6 ग्लास साखर आणि 5 ग्लास पाणी टाकल्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे, पण काय करायचं आहे की एका चमच्याने मोठ्या चांगला हलवत राहायचं आहे जोपर्यंत त्याची साखर विरघळत नाही तोपर्यंत, कारण गॅस मोठा असल्यामुळे साखर जळण्याची शक्यता असते. आणि पूर्ण साखर वितळल्यानंतरच मग आपल्याला थोडासा पाक हा चिकट होऊ द्यायचा आहे, जास्त घट्ट करायचा नाही, कारण जास्त पुढं गेल्यानंतर गुलाबजामुन पूर्णपणे असे त्याच्यात मुरत नाही, त्याच्यामुळे तर एकदम हलका असा हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी 2 विलायच्या टाकल्या चेचून. तर आणि ह्याच टायमाला तुम्ही केसरसुद्धा टाकू शकता, इथे नाही आहे म्हणून टाकले नाही. तर पाक थोडासा चिकट झाला आहे, हाताला असा चिकट चिकट लागतोय, तर गॅस बंद केला मी आणि गॅस आपला पाक हा तयार झाला आहे. तर आपण खव्याकडे वळूया आणि खव्याला चांगला आपण मॅश करून घेऊया. तर हाताच्या ह्या तळव्याने म्हणजेच ह्या बाजूने आपल्याला चांगलं मॅश करून घ्यायचं आहे दाब देऊन. त्याच्यामुळे काय होतात की गुलाबजामुन एकदम हलके होतात आणि आतमध्ये पर्यंत स्पॉन्जी होतात, पाक आतमध्येपर्यंत म्हणजे पेला जातो तो आणि एकदम छान होतात. खाल्ल्यानंतर असे घट्टसुद्धा होणार नाहीत आणि खाल्ल्यानंतर तोंडातसुद्धा विरघळतील असे मस्त. तर एक वेळेस मी पूर्ण हे खवा मॅश करून घेतला आहे, तर दुसरी वेळेस झाला आहे माझा मॅश करून. तर तिसरी वेळेस काय करणार की थोडं थोडं टाकून मैदा टाकून मी अजून मॅश करून घेणार. याने काय होतं की जे खवा आहे तो एकदम हलका होतो आणि मैदा जो आहे तो सगळीकडे पसरला जातो आणि मिक्स होतो. तर बघा हे खवा आहे तो एकसंध झालेला आहे, एक जीव झाला आहे. तर ह्याचं चांगलं आपल्याला पीठ मळून म्हणजे चपातीचं कसं मळतो तसं मळल्यानंतर इथे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे. तर बेकिंग सोडासुद्धा टाकू शकता, खायचा सोडा. तर इथे बघा हाताला असं तेल तेल झालं आहे, म्हणजे आपला खवा एकदम तयार झालेला आहे. तर इथे ज्या पिशवीत मी खवा आणलेला होता तोच ती पिशवी फाडून मी त्याला चिटकवणार, किंवा तुम्ही वल्ला थोडंसं कापड करूनसुद्धा झाकू शकता. तर 15 मिनटं ह्याला रेस्ट द्यायचं आहे आणि 15 मिनटं झाल्यानंतर ते कापड हटवून आपल्याला चांगले गोळे करून द्यायचे. तर गोळे करण्यासाठी आपल्याला एक अशी गोल वडी करून घेऊया आणि एक समभागात सुद्धा चिरून गोळे करू शकता, किंवा अर्धा असा चमचा, किंवा तुमच्याकडे जर बारका छोटासा खोलगट चमचा असेल तर तो बरोबर असं प्रमाणात घेऊन एक सारखे सगळे गोळे होतात गुलाबजामुनाचे. तर हाताच्या चांगल्या मधल्या तळव्याने चांगलं गोल करायचं आहे आणि त्याला क्रॅक होऊ द्यायचा नाही, चांगलं असं मॅश करल्यासारखंच करायचं आहे आणि गोल गोळे करून घ्यायचे सर्व. तर थोडे गोळे झालेले आहेत माझे आणि आपण इकडे तेल ठेवायचं आहे, कारण मीडियम गॅसवर चालू ठेवायचं आणि आपल्या इकडे गोळे करायला तयार. तर सर्व गोळे करून झालेले आहेत, हे बघा मस्त असे झालेले आहेत. तर तेल पण चांगलं तापलं आहे आणि हा लहान प्लेटातले आहेत ते पहिला तळून घेणार आणि याच्यावर मी ओलं कपडं हातरलेलं आहे, त्याच्या म्हणजे झाकून ठेवलं आहे, कारण हडकणार नाही त्याच्यामुळे वाऱ्याने. तर तेल कसं तयार करायचं, जास्त गरम पण करायचं नाही आणि जास्त कमी पण करायचं नाही. तर एक छोटासा गोळा टाकल्यानंतर थोडेसे बबल यायला पाहिजे त्याला आणि थोडंसं आदर व्हायला पाहिजे, वर यायला पाहिजे. तर इथे मी एक चमचा घेतला आहे आणि त्याने गोल गोल असं हे तेल ढवळणार. तर पहिली ही गोष्ट घ्या की कढई चांगली जाड असायला पाहिजे, खोलगट जास्त नसून पसर असायला पाहिजे. आणि तेल गोल गोल फिरवताना हे ध्यानात ठेवा की अंगावर येऊ नये तुमच्या. आणि एक एक हळूहळू करून गुलाबजामुन सोडायचं आहे. याने काय होतं की आपल्या पहिला गाणा जो असतो तो डागळतो आणि त्याच्यामुळे गोल असं फिरवण्याने डागळणार नाही. तर चांगला लाईटली कलर आला आणि तेच काय झालं की घरातली माझी मुलं <laughs> मध्ये मध्ये करत होते, त्याच्यामुळे एक बाजू अशी ही थोडीशी लालवट झाली आणि वरची बाजू लाईट असा कलर आला. तर तशी चूक काही करू नका, माझ्याकडून झाली. पण पहिला गाणं काढून घेते आणि टाकताना काय करायचं की पाक थोडासा कोमट असायला पाहिजे. आता सर्व गुलाबजामुन काढून घेतलेले आहेत, तर पाक थोडासा चटका नाही बसायला पाहिजे जास्त, फक्त कोमट. आणि हे गुलाबजामुन काढलेले आहेत का हे 1 मिनटं थोडेसे जास्त असे वाफ येलेले असतात का ते थोडं 1 मिनटं थांबायचं, नंतर मग त्यात टाकायचं. जर गरम गरम तळ्या तळ्या टाकलं का लगेच 1 तासभरात ते मुरतात आणि एकदम पगळल्यासारखे होतात. तर दुसरे सगळे मी असेच करून घेते. तर मुलं थोडंसं आधीमध्ये असं करत असल्यामुळे ह्याचा कलर इकडे तिकडे झाला आहे, पण दुसरे पण एकदम छान झालेत. तर थोडंसं वाफ येलेलं गुलाबजामुनाचं 2 मिनटं रेस्ट देऊन नंतर त्या पाकात टाकायचं आहे. तर सर्व मी गुलाबजामुन त्यात टाकले होते आणि संध्याकाळी बनवलेले आणि सकाळी तयार झाले खाण्यासाठी. एकदम पूर्ण पाक आतमध्ये गेलता आणि गाठी झालेले नाहीत. याच्यामुळेच आपल्याला ह्या तळव्याने, हाताच्या तळव्याने चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. याच्यासाठी व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि हे बघा किती पाक एकदम आतमध्ये सुद्धा गेलेला आहे आणि मला तर असं बघितल्यानंतरच खाऊ वाटतं. तर एकदम छान झालेले आहेत आणि पाकसुद्धा जास्त घट्ट करायचा नाही, कारण ते आतमध्ये मुरणार नाही त्याच्यामुळे. तर दुसरेसुद्धा व्हिडिओ एकदम छान आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही चुकलं असेल नक्की कमेंट करा.